हे सर बाजूला मी आलो सर सर जाऊ दे. बाबा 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 काय केलंय, का असं केलंय?
दीदी आली म्हणून आपलं बाळ आले म्हणून माहित नाही का? काय हे दीदी आली होती तिकडे बाजूला, घरामध्ये यायचं नाही अजिबात.
हो खरं तिथे आज येली आहे. हो हो कुमार हा मग मला जाऊ दे ना, जाऊ कपडे बिपडे बदलू दे गणवेश.
चल पलीकडच्या दरवाजातून जा की, बरं तुला इथून दरवाजा दिसायला.
हो तू मावशी झालीस का नाही आता? मी मामा झालोय.
हो, झालं ना.
अं, दीदी यायली होय. हो माय लय भारी. मला बघू दे काय काय केलंय. आम्ही इकडून साईड ना. हो हो माय फुलन बिलन इथं बाळाला ठेवायचं का होय?
हा
एकच नंबर नटीले ना.
सगळा सत्यानाश करून टाक मग तुझा.
मी कायला करू का? कधी येणार आहे
आता आली गावामध्ये, येईल आता.
आता? येणार आहे. हो माय हे काय टाकलंय नाव?
वाचलं इंग्लिश येत नाही.
Welcome.
अरे बघ काय झालं तिकडे, पळ पळ पळ.
काय केलं इकडं? अरे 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 मांजर छेट काय नाव टाकलं मला भाऊ दे.
येत नाही तुला, राहू दे आजचे दिवस.
काय किंवा Welcome तर आलं आपल्या पुढं. काय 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 टाकलंय नाव?
अरे ती समजाच येईल का बाहेर बाहेर त्या
welcome. हा मग मला आलं की काय?
आलं की ग.
हा अजून राहिले का? तेवढंच केलंय.
बस झालं का अजून काय करायचं?
हा हो मा ही काय डाळ डाळ आहे बे.
तो खा डाळ. बघ तिकडे मांजर आली.
काय ग बाय चिडायला समा कधी बाय मी कपडे बदली तो.
अरे काय त्या मांजर आली तिकडे बघ की एकदा.
हे होट बाबा जीवलोय काय
कसं आले सांग मला फक्त.
आलंय जंबर मला वाटायला जरा बरं होतं, पण काय करावं.
दीदी आले आले आली आली अरे हो बाजूला.
आली आली का? हा
ए थांबा, मला ते तांबे आणू.
मित्रांनो माडे हो का आली तिथी बघ
ए आण कुटका, थांब जरा एक.
बघ आली तिथी
आली रे. ए आण
आली बघ.
चल, ए थांबा तिथं हे करू. हाय मित्रांनो, माझ्या दीदीला बाळ झालेला आहे.
हे थांब आताच नसते, थांब घेऊ.
ए थांब का
हा आली आलं
इकडे जरा आता उभं
आलं गे आलं पिलू.
पाणी करा.
दमाना या दमाना आजी घेऊन आली आजी. हा बचले
कोणी कोणी करावं लागतं काय? कोणी कोणी कोणी
आली आली.
ए खाली उतर. ते बाईच्या हातात द्या की बाळा. पाणी तिकडं खाली करू.
जा की जरा पुढं बघ बघ बाळ
लाल गाजऱ्या गे, लाल गाजऱ्या गे, लाल गाजऱ्या गे, लाल गाजऱ्या गे.
बघ आय काय करायली.
हम्म.
हा, आले.
बघ ते.
आले बघ, आले. या या.
तू मस्त.
हा, काय होईल का मग? काळ महिना गेली. दमाना घे गे लेकराला.
नाही, मी आता होस होस करणार, तेवढं कळतं तुझ्यासारखं.
दमाना घे, लहान असतंय बाळ.
अयो.
अ, क्यू.
अगं ते कर. अगं माझ्या जामध्ये द्यायला लागले.
वा. हा
welcome welcome माझे बाय.
हा, आणा आणा.
तिथं ते
बाळाला घे तू बी दमान आई.
त्याच्या बचलाय गं.
की छान आहे बाळाला.
बघा. ए धरा हे.
झोपलंय ग बिचार.
काय काढलं बाबा आमच्या व्हिडिओ आधी आमच्या
काय
सध्यालाच करता तुम्ही केलेलं समजा मा.
बघा, लागले फसकायला लगेच.
हा मग बघ
काय
पडतो पण अजून बाटले.
ना, मस्त आहे नाही.
बघ, आता मावशी झाली की म्हणून बघ ना कशी फसकायली लगेच समजायला.
मी काय काय शो म्हणून केलंय होय बाळाला.
काय शो म्हणून केलं?
सगळं काढा, सगळं काढा त्यातल्या पिशव्या.
वाघ झोपलं की बाळ माझं.
अगं माझे वाघ.
माग आहे का?
ए पप्पे घेऊ नके.
कसला आहे गं बाई, बाली गं बाली. अयो मावशी लय माया आहे.
हो माय. मावशी रे माय आहे गडे.
तेलाची बाटली पडली वाटा.
घेतलं घेतलं काढ.
बघ आले मम्मी पप्पा बी आले लगेच. बघ हे कसं झोपलंय वाघ.
दी बाय.
चहा बनवायचं कळत नाही का?
चहा कर बरं.
वाघ कोणी कला.
चहा बनव दोन कप.
बघ बघ आहे बघा पप्पा हे काय केलं बाहेर ना बघा. बघा हे welcome कसं सजीलय बघा. घेतला लगेच मोबाईल. मोबाईलच आहे लगे.
गप्पा मा बाळाचा फोटो काढायचा मला.
मला बाळाचा फोटो काढायचा आहे.
चहा बनव, चहा बनव.
वाघ माझा झोपले की पिलून.
कसं झोपले गं माय.
पिल्लू कोणी केलं?
Welcome म्हणून गेली का दंडाला तुडून गेली?
कसं गेली कुणाला माहिती? मी चहा कशी
झोपीत नसते काढू का बाय. बघू नको तसलं, नीट सांगायलंय.
चांगला पिळा निघत आहे आज आजीचा.
वाघ
बेल पडी जाऊ झाली.
बाडे अय ए ए हे तर भाकरी करीत बसले जा, बाळाला ते घ्यायचं नाही का होय?
अरे वा, घेऊ घेऊ दमले की मांड्याला माझ्या माड्याला मांड्या दुखला तरी भाकरी ग- करायला लागली मी तुला खायला.
हा तच पाहिजे मग भाकरी करायला बसली.
ते लेकराला झोपू घालून पुन्हा भाकरी झोपायची.
होय, मला वाटलं घ्यायचं लय बळ जरा बिचारेला लेकरो येत नाही.
म्हणलास की आलेला म्हणलास की मला जेवाय दी बघ भाकरी.
कर सांगितलं नाही म्हणशील.
म्हणून घेतलाय का बाळाला?
झोपील का? झोपेतून उठून घेऊ आहे तिला मी.
झोपीतून उठून घ्यायचं थोडं बस. ते दिदीचं दुखायलं, मम्मी तिकडे दुखायले दवाखान्यात.
भाकरी तर शेतकडे भाकर घेते.
मी आता मी भाकरी शिकवा.
कशाला मला लागलास मग? झोपले का एकदा सांग सांगितलं कळत नाही एकदा.
काय तुला पटतंय? <coughs> अं, दुखायले बाळा
मम्मी, पाच भाकरी बास, सहा भाकरी बास का?
घ्यायचं बाळाला.
गप्पा सोन्या, डोकं उठू नको.
तर माझ्यावर चिडायलीच बाई, बाळाला घे म्हणलं तर. घे की, घ्यायचं नाही.
चल बरं बघू, चल झोपले का ती.
चल बरं, खरं बघू आपण झोपले का.
भाकर करते. रिमोट घातलं. बघ झोपलंय का नाही? मी म्हणलं होतं का मी झोपू घातली?
हे काला करून गबस, झोपलंय बाळ आता. जा भाकरी कर मग.
मला कळतंय.
बुवा झोपलंय विचार इथं, दीदी इथं झोपली.
शान्या.
तू कर भाकरी मग पटपटा.
ए सोन्या, पाणी टाक त्यात.
<coughs> कशा?
कशाला त्या पोराला काम सांगितलं का? काम कुठं कोरला?
कॅम करला करून.
खातो चॉकलेट नको देऊ मला.
एकच राहिले शेवटची स्ट्रॉबेरी.
सांडा लहान.
कसं वाटलं बघ तुला बाळ आता ना?
ने नंबर एक.
तू बी आता मावशी झालीस की बाई?
तू मामा झालास ना? मामा नाही.
कशा हसालीस लागे मग नीट बोलायला तर नीट बोल की.
मग काय म्हणले? नीटच बोलले की रे.
मावशी झालीस तर लई लाडात येलीस का?
मी म्हणले नाही तशी आधी मग खालून बघ.
दिमाग खाला लय तुझा लगेच. काय बोलाली न काय तुला पटायले ग?
तुला काय पटतंय का मला बोलताना?
हा का माय दुखायले माझ तर.
बघत नाही काय नाही, लेकरू झोपले का? घेतलं नाही का तिला? आणि कस भाकरी त्या पुन्हा आणि पुन्हा घे म्हणा तिला.
हो पुन्हा घे, मी नीट सांगायला होतो ना घे म्हणून.
काय बारा वाजता जेवणार आहेस काय? भाकरी नाही काय?
हो जेवणार आहे. काय
चल मग आता ठेवली मी अशी. चल थापवली भाकर.
उठलं की काय कर तिला, तिला तर आता काय तिला घेऊन बसाय थोडं बरं का.
तेवढं आहे मला घेणं, तुझ्यासारखी नाही मी पागल.
तुला लय लय घेणं नाही. आणि तिथे बाळापाशी जाऊन ओरडती मोठ्यानं. तोंड आहे का धड म्हणून झोपलंय की ठोके देईन दोन तीन.
म्हणून तर झोपविलंय की रे. बास काय एवढ्या पिठाची?
मग किती दिवस लागले तिकडं?
चार दिवस.
चार दिवस का?
हम्म.
हा काय केलं तर काय काय केलं दवाखान्यात?
काय काय केलं म्हणजे?
हा
तिचा बीपी वाढला होता म्हणून ठेवून घेतलं होतं ग.
हो कुणा दिदीचा का?
हम्म.
बर.
आणि मी दवाखान्यात आणि बाडीनं कसला राडा केलता बघितलंस का?
बघितलं की चौ माझी बाहेरची बास टाकली मध्ये आणून टाकली आहे.
टोपलं टोपलं भर कचरा निघाला आता
मग त्या बाया लेकराला नका का झोप?
लय लेकराची तर माया आहे तुला ग.
घरात. टोपलं भर कचरा निघाला घरात.
नाही नाही नको सांगू.
हा
टोपलं भर कचरा निघाल्यावाले.
आणि निर्मळ करायचं काय नाही कळत.
हा का माय
पाणी कसं
मला पाणी दे बरं थोडं.
हा.
पाणी दे थोडं मला. धर. हा.
त्या त्या घरात पाणी चांगलं आहे, ते पी. हे दोन तीन दिवसात शिळ पाणी आहे.
कोणचं बाय घागर कोणची आणली मी नवीन?
ती घागर आणलीस ताज्या पाण्याची.
बरं दे ना म्हणता बरं मला. लय छान बाळ आहे, मला लय आवडले.
नुसतं आता बाळाचे आणि बाईचे व्हिडिओ काढायचे रोज.
अग माय, मी आलो तवर तुम्ही काय करा, नंबर स्वयंपाक बनवा म्हणून बाळाला घेऊन बसतो.